लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, अमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
स्पर्धा परीक्षेत जिद्दीबरोबर संयम खूप महत्त्वाचा, पोलीस उपनिरीक्षक स्नेहल ढाळे. स्पर्धा परीक्षेमध्ये जिद्द, चिकाटी आणि अभ्यासाबरोबर संयम खूप महत्त्वाचा आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेत पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल नागठाणे येथील सुकन्या स्नेहल बिरू डाळे हिने आपले मत व्यक्त केले. नागठाणे येथील राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालयात सत्कार प्रसंगी स्नेहल डाळे बोलत होती. यावेळी तिने सांगितले की घरची परिस्थिती आपल्या शिक्षणाला कधीच अडचणीत आणत नसते, तर आपली जिद्द आणि चिकाटी आपल्याजवळ असेल तर ती आपल्याला यशापर्यंत पोहोचवत असते. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी मनामध्ये जिद्द बाळगली तर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून बरेच विद्यार्थी अधिकारी होऊ शकतील, असा आशावाद तिने व्यक्त केला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत बालगंधर्व विद्यालयाचे मुख्याध्यापक DM Karande यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार अधिक जाधव यांनी मानले. या कार्यक्रमासाठी स्नेहलचे वडील बिरू ढाळे, ज्येष्ठ शिक्षिका UR Patil यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ला मी सुरुवात केली. 2020ला मी पासआउट झालेले. 2022ची ही एक्झाम आहे. 2022ला त्याची प्रिलियम्स झालेली. त्यानंतर 2023ला मेन्स आणि आत्ता मागच्या महिन्यात इंटरव्ह्यू, फिजिकल वगैरे झालं. नंतर आज परवा त्याचा रिझल्ट लागला. म्हणजे सुरुवातीला मला हे सांगायचं आहे की स्पर्धा परीक्षेमध्ये तुमच्या बुद्धिमत्तेपेक्षा तुमच्या संयमाला जास्त महत्त्व आहे. ती प्रोसेस मोठी असते, टेन्शन, डिप्रेशन वगैरे सगळं असतं, पण तुम्ही स्वतःला कसं सांभाळताय आणि तुम्ही पुढचं पाऊल कसं टाकताय त्याच्यावर डिपेंड आहे. आणि सुरुवात याची आपल्या ह्या वयातून होते. तुम्ही तुमच्या आत्ता आहे त्या वयात व्यवस्थित अभ्यास केला म्हणजे ग्रॅज्युएशन नंतर स्पर्धा परीक्षेत काय हे शाळेचाच अभ्यास असतो, थोडासा डीप असतो, पण तुम्ही तुमचा जर बेस चांगला असला तर ते जमून जातं. त्यामुळे तुम्ही आत्ता आहे तिथं चांगला अभ्यास केला, व्यवस्थित आपल्या आई वडिलांची जाणीव ठेवली, त्यांच्या कष्टाला मान दिला, आपल्या शिक्षकांचा आदर केला.